नमस्कार महाराष्ट्र. पाचोरा तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या पाचोरा येथील अधिवेशनात राकेश सुतार सन्मानित. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या पाचोरा येथील खान्देश विभागीय अधिवेशनात खान्देश विभागात उत्कृष्ट कार्य करून पत्रकार संघाला नावलौकिक करून दिल्याबद्दल राकेश सुतार यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे, राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, खान्देश विभागीय अध्यक्ष किशोरजी भाऊ रायसाकडा, खान्देश विभागीय उपाध्यक्ष भुवनेश दुसाने, खान्देश विभागीय कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा यांच्या उपस्थितीमध्ये खान्देश विभागीय संपर्क प्रमुख राकेश सुतार महाराष्ट्रातील पत्रकारांसाठी संघटनेचे पदाधिकारी म्हणून महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे व खान्देश विभागात उत्कृष्ट कार्य करून पत्रकार संघाचे नावलौकिक मिळवून दिल्याबद्दल या अधिवेशनात खान्देशी विभागीय संपर्क प्रमुख राकेश सुतार यांना या कार्याबद्दल पाचोराचे लोकप्रिय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मानित करण्यात आले. याबाबत सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. Bureau report, N Marathi news.